Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेत आता चारुलता म्हणजे अधिपतीची खरी आई आणि भुवनेश्वरी या दोघी समोरासमोर येणार आहेत, कारण दोघीही दाखवल्या आहेत. भुवनेश्वरी ही आधी अधिपतीला पत्र लिहून कळवते की मी सुखरूप आहे, तुम्ही काळजी करू नका व जेवणाचे वगैरे हाल करून घेऊ नका. आणि इकडे दुसरीकडे चा अक्षराला चारुलता चारुलता म्हणजेच अधिपतीची खरी आई भेटली आहे. तर आता पुढे या दोघी समोर येतील का हा सगळ्यांना प्रश्न पडला आहे. त्यानंतर सगळ्यांना आणखी एक प्रश्न पडला आहे की द जी भुवनेश्वरी आहे तिला असं म्हटलं गेलं आहे की तिने कोणाकडनं तरी पत्र लिहून मग अधिपतीला पाठवलं आहे. तर हिला जर पत्र पण लिहिता येत नसेल तर इतके दिवसांपासून बऱ्याच एपिसोडमध्ये भुवनेश्वरी ही ऑफिसच्या फाईल घेऊन काम करताना दाखवलेली आहे, मग ते का दाखवली होती हाही प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तसंच दुसरीकडे चंची आणि दुर्गा दोघी विचार करत असतात की मावशी हे सगळं सोडून निघून गेली आहे, तिचा काही पत्ता नाही आहे, काही तिचं बरं वाईट झालं नसेल, कारण तिने ॲटलिस्ट कमीत कमी दुर्गेला तरी फोन करायला पाहिजे होता, म्हणून त्यांना शंका येते. पण थोड्या वेळानंतर इथे अधिपतीला दुर्गाचा दुर्गाचा नाही सॉरी भुवनेश्वरी मॅडमचा कॉल आलेला आहे की मी सुखरूप आहे, मला शोधू नका, मी लवकरच घरी येईल वगैरे वगैरे. तर हे ऐकून अधिपतीला खूप आनंद होतो. तसं तो हे सगळं ऐ अक्षरा सांगतो. अक्षरानंतर येऊन आजीला सांगते. आजी देवीसमोर पूजा करत असते, विचारत असते की पुढे काय घडणार आहे, ती चिंतेत असते. तेवढ्यात अक्षरा येऊन आजींना सांगते की मॅडमचा फोन आला होता आणि हे नेहमीप्रमाणे काही असू दे यांच्या घरात चंची आणि दुर्गा हे चोरून सगळं ऐकत असतात. यावेळेसही चंचीने हे चोरून ऐकून घेतलं आहे. आणि आता ही हीच बातमी आता अक्षरा चारुहास सरांना पण जाऊन सांगते आहे. तर ते आता काही करून भुवनेश्वरी परत घरी आली पाहिजे, ते पण अधिपतीसाठी, असं सगळे विचार करत आहेत. तर याच्यापुढे आता चारुलता आणि भुवनेश्वरी एकासमोर येणार का, का आता चारुलता घरी येणार का भुवनेश्वरीच चारुलता बनून घरी येऊन काहीतरी नवीन नाटक कटकारस्थान करणार, हे बघायला सगळे उत्सुक आहेत. तसं एका सर्वेद्वारा असंही संग समजत आलं आहे की ह्या मालिकेचा टी आर पी इतका घसरला आहे, कारण जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी मालिका बघणं बंद केलं आहे.